मोड आलेली कच्ची मटकी किंवा वाफळलेली अशी चमचमीत मटकी खायला सर्वांना आवडते. आज आपण छान अशी वाफळलेली मटकी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही बऱ्याचदा मटकीची उसळ बनवली असेल, पण मी इथे खास एक दोन टिप्ससोबत ही अशी चमचमीत मटकीची उसळ कशी बनवली ते पाहू. नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. मटकीची उसळ किंवा भाजी करण्यापूर्वी मटकीला मोड आणणे हीच एक पूर्वतयारी आहे. आदल्या दिवशी एक वाटी मटकी कोमट पाण्यात भिजत ठेवली. संध्याकाळी एका कॉटनच्या कपड्यामध्ये मटकी छान निथळून उबदार ठिकाणी मोड आणण्यासाठी ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी पहा तुम्ही छान अशी मटकीला मोड आलेली आहे आणि मटकी अजिबात चिकट झाली नाही. साधारण ही मटकी दोनशे ते अडीचशे ग्राम असेल. सर्वात अगोदर मटकी आपल्याला एखाद्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे मटकीचा जो आंबटपणा किंवा चिकटपणा असतो तो निघून जाईल. मटकी धुवून घेतली, थोड्या वेळासाठी साईडला ठेवते. लगेचच आपण फोडणी तयार करून घेऊ. कढई गरम झाली, दोन चमचे तेल घातलं. तेल छान गरम झाल्याच्यानंतर एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले, दोन लांब काप केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या, सोबत दोन तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घातले. ही फोडणी आपल्याला अर्धा मिनटं अशी परतून घ्यायची. त्यानंतर इथे बारीक चिरलेला एक मोठा कांदा घातला. कांद्यामुळे मटकीची उसळ खूप छान लागते, त्याच्यामुळे कांदा थोडासा जास्त घालायचा, याच्यामुळे मटकीची उसळला खूप छान चव येते. कांदा आपल्याला छान असं परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचं बारीक चिरलेलं टोमॅटो घातलं. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी इथे थोडंसं मीठ घातलं, मिक्स करून घ्यायचं. हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला खूप जास्त गाळ करून घ्यायचं नाही, हे असंच मिसळमध्ये खूप छान दिसतं. आता यामध्ये एक चमचा मी मिसळ मसाला घातला, सोबतच एक चमचा लाल तिखट घातलं, चिमूटभर हळद घालायची. त्यानंतर एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातला. घातलेले सर्व साहित्य एक दोन मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे परतून घ्यायचे, मसाले छान परतून घ्यायचे. एक दोन मिनटामध्ये मसाले छान परतले. आता या कढईमध्ये लगेचच मोड आलेली मटकी घालून घ्यायची. मध्यम आचेवरती ही मटकी आपल्याला एक दोन मिनटं अशी खालीवर करत परतून घ्यायची. याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. मटकीमध्ये मसाला छान मुरू द्यायचा. हे करत असताना गॅसची फ्लेम कुठेही लो किंवा हाय करायची नाही. जर हाय केली तर लगेच मटकीतलं जे मॉइश्चर असेल ते आटून जाईल आणि मटकी अशी कोरडी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे मध्यम आचेवरती याला छान मिक्स करून घ्यायचं. एखाद दोन मिनटं ही मटकी छान अशी मिक्स केली. आता यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये तुम्हाला जर मटकीची रस्सा भाजी बनवायची असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं किंवा सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी कमी घालायचं. इथे मी थोडं थोडं करून एक वाटी पाणी घातलं. इथे मी सुकी भाजी बनवली आहे. मिक्स करून घेतलं. त्यानंतर असे हातावर चोळून एक चमचाभर मी इथे कसुरी मेथी घातली.
पाणी घातल्याच्या नंतर झाकण लावून ही भाजी आपल्याला एक पाच ते सात मिनटासाठी लो फ्लेमवरती शिजून घ्यायची, जेणेकरून मटकी पण छान शिजल आणि खाताना ती कच्ची लागणार नाही. एक पाच ते सात मिनटानंतर मटकी छान शिजली, गॅस बंद करायचा, मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर यातले मसाले थोडे जास्त घालायचे. मटकीच्या उसळमध्ये कांदा थोडा जास्त प्रमाणात घातला तर मटकीची उसळ खूप छान लागते. आणि दुसरं म्हणजे मटकीच्या उसळला उसळ मिसळ मसाला वापरायचा, त्यामुळे पण मटकी छान लागते. ही अशी चमचमीत मटकीची उसळ तुम्ही डब्यासाठी पटकन तयार करून देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.